सावळीविहीर बुद्रुक येथे साई पारायण व अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात सुरू.
बसले पूर्ण होईल तेव्हा कर बाई.
देही असता निज भक्ताला वेळोवेळी जो अनुभव दिला, त्याचा ग्रंथही शाही दिला, ग्रंथ लिहिला स्मरणार्थ. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तोंडा वक्र तोंडा त्रिनयना दास रामाचा वटपाये सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती त्रिवन स्वर्णे त्रिवन मूर्ती जय देव जय. वामांगी रुक्माई चंद्रभागे माझे चंद्रभागा भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा. याओ याओ अवघे जन, करो बाबासी वंदन, साईसी वंदन, करो बाबासी वंदन. बाबा साई, तव पाव माझे आई, पाव माझे आई, तव पाव माझे आई.
22वा वर्ष साईचरित्र पारायण सोहळा व हरिनाम कीर्तन सावळीविहीर बुद्रुक येथे नेहमीप्रमाणे पार पडत आहे. आज जवळपास 80 ते 90 पारायणार्थी पारायणाला बसलेले आहेत. गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे महिला पुरुष सगळे पारायणाला बसलेले आहेत आणि अतिशय आनंदाच्या वातावरणात हे पारायण आणि साईचरित्र सप्ताह सुरू झालेला आहे. त्याला सर्वांच्या शुभेच्छा.
आज आपल्या सावळीविहीर बुद्रुक येथे शिर्डी परिसरामध्ये सातत्याने साईचरित्र पारायण होत असतात आणि आपल्या गावामध्ये पण गेल्या 22 वर्षापासून साईचरित्र पारायण सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह आणि त्याचप्रमाणे हरिपाठाचं वाचन या ठिकाणी होत असतं, गायन होत असतं. या निमित्ताने गावामध्ये साईबाबांच्या नावाने अतिशय भक्तिमय असं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे आणि गेल्या 7 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये साईचरित्राच्या पारायणानंतर दररोज जे कीर्तन होणार आहे त्याचं काल्याचंही कीर्तन शेवटच्या दिवशी या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर्व महाराज अतिशय उत्कृष्ट असं या ठिकाणी कीर्तनकार महाराजांची नेमणूक आणि या ठिकाणी साई भक्त मंडळाने केलेली आहे. गावातील भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ, सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, सर्व मान्यवर या ठिकाणी अहोरात्र परिश्रम करून साईबाबांच्या या श्रद्धा आणि सबुरीचा संदेश संपूर्ण गावामध्ये आणि पंचक्रोशीमध्ये हा संदेश अतिशय उत्स्फूर्तपणे गेल्या 22 वर्षापासून संपन्न होत आहे.